Hello guys, Shri Swami Samarth, welcome back to our channel. आज खूप दिवसांनी आम्ही दोघे जणी भेटतोय. आता आम्ही चाललोय आमच्या भट्टीवर.
बट
<laughs> चुप. आता आम्ही चाललोय आमच्या भट्टीवर, तर नंतर पुढचा प्लॅन आम्ही शेअर करूच.
झटपट पटापट फिरायला. इकडे आमची इकडे आमची पूर्ण भट्टी आहे आणि इकडे आम्ही आलोय जुन्या पुलावर फिरायला.
भट्टी आपली तिथनं भट्टी समोर बघ आधी.
हा इंग्रजांनी बांधला होता, शंभर वर्षांपूर्वी बांधला होता आणि त्याची कंडिशन बघा अजूनपर्यंत.
मी ऑडिओ नाही टाकणार आहे काय
आणि हा बघा समोरचा, हा याला वीस वर्ष नाही झाली तेव्हा ते त्याची बघा कंडिशन.
पापा आहे का नाही आता मी ऑडिओ टाकीन मी.
आणि हा बघा, आणि हे आमची पब्लिक बघा, इकडे पूर्ण आमचा भट्टीचा एरिया आहे. तीन चार होड्या आमच्या रेतीच्या.
मग
इकडे आपल्या गाड्या सगळ्या
थांबव ना मम्मा.
अरे बापूच नाही तिथं
पूर्ण जनरेटर वगैरे.
अरे प्लीज थांबव ना.
हा कर्नाला किल्ला बघा गाईस,
कुठे करणार लागेल.
कर्नल गेला तो बघ.
दिसला का? कमेंट करून सांगा लोकेशन कुठे. गाईस कर्नाला किल्ला इकडून एकदम स्पष्ट दिसतोय.
आता मी तुझे ऑडिओ टाकीन, मला मोठी मोठा ब्लॉग.
होडी बघा गाईस कुठे, लोकांच्या होड्या नदीमध्ये असतात पण आमची जमिनीवर चालते गाईस.
आम्ही सगळे आज आलो भट्टीवर आणि मी तुम्हाला दाखवते, कारण मुहूर्ताला आम्ही आलो नव्हतो. आणि इकडे मामाने नेले पोरांना बिनपाण्याच्या बोटीमध्ये बसायला. तर इकडे विटा बनायला तयार झालेले आहेत, खूप साऱ्या थापल्यात पण. आणि भट्टीवर म्हणजे आमचा वीटभट्टीचा बिझनेस आहे, खूप जुनावाला आहे, माझ्या आजोबांच्यापासून हा बिझनेस करतो आम्ही लोक. हे शेड बघा, करण शेठ काय चाललंय काय माहिती निरीक्षण. आणि हा आमचा खारपाड्याचा पूल.
एक साईड झाली, ती साईड त्या साईडला ती ती पण दाखवेन मी तुम्हाला. इकडे एक जुगाड दाखवतो. ही लोक आमच्याकडे घरी चार्जिंग करायला यायचे ना फोन, पप्पांनी सोलर प्लेट लावले आणि इकडे फोन पण चार्जिंगला फोन पण चार्जिंगला चालू आहे तिथे.
सोलर बॅटरी लावले, युपीएस लावला.
म्हणजे त्यांना तेवढ्या लांब घरी यायचा त्रास नको. इकडे हा आपला मामा.
ऐकत
हॅलो गाईज, तर प्राची कुठे गेली?
आता मी आलोय तुसावरून खेळून, पूर्ण डोकामध्ये धुरला भरलाय.
प्राची तिकडे गेली. इथे रिवलं जायचं पाणी बघायला नदीच्या जवळ. मला बाबा पाण्याची जाम भीती वाटते. तर पप्पा चाललेत घेऊन त्याला, बघू ते काय करतोय, पाण्यात उतरतोय की लांबूनच बघतोय काय माहिती. ती जी भट्टीवर राहायला लोक येतात त्यांचे आवसे आवसे बोलतो आम्ही ह्यांच्या घरांना. आवसे तयार झालेत आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसलं भारी एकदम क्लीन आतमध्ये सगळं तुम्ही बघू शकता. बघा सगळं सेट केलेलं आहे त्यांनी बरोबर. इकडे त्यांनी कोंबडीची पिल्ली पण घेतली आहेत पाळायला, ती मोठी करून मग नंतर विकतात ती
कोंबडी बी आणली वाटतं मावशी.
पिली घेतली ना, हे बघ, ती बाहेर कावली पलत तर ते झाकून ठेवावं लागतात.
लोक.
हम्म. ती दुपार सोडली तर आता
हम्म हे नुसते घेतल्यात का पिल्ली विकत?
हम्म विकत. बघ आमचा झोपडा, बघ घर आमचा.
बघ कसलं क्लीन आहे एकदम. तिकडून काय मामी?
तो आंघोळीला केलाय ना तिकडे बाहेर, आंघोळ करायला,
हा बघ बाथरूम इथरूम पण आहे बघ त्यांचा.
आंघोळ करायला
बस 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 बस, चला आता, चला आता दुसरं, आता दुसरे ठिकाण जाऊ.
आंघोळीला केला तिकडे.
आणि हा आमचा तिथे भट्टीच्या शेजारी राखलेला तला आहे, तिथे मस्त मोठी मोठी मच्छी भेटते आपली घरची. आणि इथे बनतोय त्यांचा चहा, मस्त मस्त कोरावाला चहा. बस बस चहा शिजते त्यांचा, चहा जातील. रिवकम रिवकम. आणि आता आपण दुसऱ्या साईडला आलोय बघायला. तिकडे पण माल मस्त भरपूर थापून झालेला आहे. आणि हा बघू शकता हा सगळा आवार आपलाच आहे. इकडे सगळी घरं बांधलेत त्या लोकांनी.
या बाई, इथं भरपूर झालंय.
जा ना बिंदास, जा मेर ये इकडे.
शिवाजी महाराज आहे.
अच्छा तिथे कामाला लागले व कामाची पोर झाली हो. आता का भट्टीवर द्यावं लागेल तिला. अर्धा ब्लॉग आपला मामाने शूट केलेला आहे, तुम्ही टाकेलच, तो आडवा असेल बहुतेक. आणि तुम्ही बघू शकता आपला धंदा मस्त चालू झालेला आहे,
अख्खा व्लॉग उभा शूट केला आणि असं काय करणार?
म्हणून थोडं थोडं टाकतो क्लिप्स. अख्खा अख्खा ब्लॉग मी मिनी ब्लॉगसाठी शूट केला. आणि आता आमचं थोडंसं प्लॅन चेंज झाला रात्रीचा, म्हणून मी परत आता मोठा ब्लॉग शूट करते. जसं जमेल तशा क्लिप्स टाकेन मी. तर तुम्ही बघू शकता आमचा धंदा आता सुरू झालेला आहे. आम्ही मुहूर्ताला नव्हतो म्हणून आता आलोय. ऑलमोस्ट बहुत विटा आमच्या रेडी झालेल्या आहे सुकून. इकडे पण सुकत ठेवलेले आहे, तिकडे इकडे नाही, हा इकडे. आणि ती एक साईड झाली, ही दुसरी साईड आहे. इकडे पण बघू शकता मस्त थापून झालेलं आहे आपलं भरपूर असा. इकडे आणि इकडे पण आहे. मी नंतर क्लिप्स टाकेन. तर इकडे बघू शकता आम्ही आमच्या भट्टीवरनं आलो आता शेतावर, भात लावलेला आमचा इकडे. आणि इकडे पण आमच्या अर्धापाट भट्टीचं इथे पण आहे. हे बघा ब्रँड आहे बाई, ब्रँड एन एम जी. सगळीकडे आमचंच दिसणार आहे इथे तुम्हाला. माती सगळी फोडून ठेवली आहे भट्टीसाठी, परत इथून तिकडे न्यायची आणि विटा बनवायच्या. आता आपण बघूया उन्हाळी शेती. उन्हाळी भात लावलाय आमच्या पप्पांनी. दाखवते कसलं भारी वातावरण झालंय बघा, जामच भारी. मग अशी थोडी थोडी बँड वाजवली की भट्टीवर गेलो आणि मी सगळ्या नॉर्मल शॉर्ट शॉर्ट व्हिडिओसाठी व्हिडिओ शूट केल्या आणि सगळ्या माझ्या उभे व्हिडिओ आल्यात. आणि आता आमचा थोडासा प्लॅन चेंज झाला म्हणून मी परत मोठा ब्लॉग बनवायला घेतलाय. तर आता मी टाकीन त्या छोट्या छोट्यावाल्या अर्ध्या अर्ध्यावाल्या व्हिडिओ, तर समजून घ्या. हा आमचा ट्रॅक्टर, सगळं आमचं घरच्या घरीच आहे. मस्त मस्त सगळं सामान आमचं घरचंच आहे. ट्रॅक्टर, जेसीबी, डंपर सगळं आमचं घरचंच आहे. तर आता आम्ही भात बघितला. आमचा भात लावून किती दिवस झाले हो मी? पंचेचाळीस दिवस. नाही पंचेचाळीस पण नाही, म्हणजे पेरल्यापासून धार बनवल्यापासून पंचेचाळीस दिवस झाले. आणि आमचा भात निसवला वीस दिवसातच लागवडीच्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळीकडे आमचं एन एम जीच दिसणार आहे तुम्हाला.
N M G N M G N M G N M G म्हणजे आमच्या पप्पांचं नाव नरेश महादेव घरत. तर इकडे N M G N M G brand आहे बाई, ब्रँड आहे हा. एवढंच की आम्ही शो अप करत नाही कधीच. आज मी व्हिडिओ सगळ्यांचा असतो पण सगळीच दाखवत नाही.
तुमचा की सगळ्यांचा
रे मम्माला घ्यायचं ते कानातले, हे वाले कानातले मम्माला घ्यायचे, घ्यायचे का?
मम्मा पाहिजे.
हम्म
घे मम्मा.
खाशील?
खाय.
मावशीकडून पार्टी आहे तुला, रिअल मँगो.
मम्मा बायका
मावशी खाऊ देते पोरांना आज. <laughs> सगळ्यांना आंबे देणार आहे ती, मँगो मँगोची आईस्क्रीम देणार आहे. कुठली? हक्को हक्कोची असेल ना, हक्कोची.
मोठा नाही बारका.
ठीक आहे, ट्रेन गेला तरी चला आम्ही फॉलो करणार.
मम्मी घे.
घे ही वाली घे. तर मावशीने खजाना खोललाय पोरांसाठी, घ्या पाहिजे तेवढे पोरं. किंडर जॉय खोल बघू दे. आईस्क्रीम भेटता भेटता ट्रेन निघून गेला ना रे प्राची.
थांब, मी खोलतो, मी खोलतो.
फोडलंस प्राची तुम्ही.
Oh no.
Taste कर
हम्म मम्मी मला काय
बघू मला. हा
आमची मँगो कुठं आहे?
हम्म
मला मग हापूसच आहे.
हापूस सारखे सेम टेस्ट. हम्म अरे <laughs>
पैशासारखी नाही.
दीडशे रुपये भराय बाई.
तेच बोलतो, दीडशे रुपयासारखी काय? दीडशे रुपये डझन हापूस येतो,
हाणून दाखव चल.
ते पण ताजं खावं.
तर आता मगाशी आम्ही भट्टीवरून आलो आणि तुझा फोन शोधायला लागला, थांब. तर आम्ही मगाशी भट्टीवरून आलो, वीट भट्टीवरून. भट्टी भट्टी करते मगापासून. वीट भट्टी आहे आमची आणि खूप जुनी आहे ती, काय आत्ताची नाही आहे. आणि आता आमचं प्लॅनिंग झालेलं आहे बाहेर जेवायला जायचं. आज सॅटर्डे, तसं पण व्हेजच आहे, तर सगळेजण आम्ही चाललोय. ही बाई, ही नेहमी नेहमी पिसरलेली असते, नेहमी कधी कधी शांत प्रेमात नाहीच ती. मम्मी हो. आज मम्मीकडनं पार्टी आहे आम्हाला. चला तर बघूया पुढे. आजचा दिवस हा आपलं किचन आहे, व्हेज किचन. प्राची दीदी, आमचे गँग निघले हवा खायला बाहेर.
मस्त वातावरण आहे, एकदम गार, थंडी थंडी. हॅलो मामा.
सगळ्या झोपड्या भरल्या बघ, सगळ्या झोपड्या भरल्या.
हा झोपडे भरले कशासाठी मला? <laughs> इकडे खाण्याची आणि पिण्याची सोय आहे तिकडे मागे.
का थंडी वाजते ना, ते काय करतात बघ दोघं जण.
तिकडे काय आम्ही चाललो नाही, आम्ही जाणार आहोत तिकडे.
थांब भाऊ सर,
हे चल
मला मला भात झालो.
नंतर लागल तुला घ्या.
चला, बाय बाय, thank you.
चल. यांना करमत नाही. हे काय नाही काय नाही, तू पुरणपोळ्यांचा घेतला आता.
मार्गशीर्ष चालू आहे ना.
आता वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा. पोळ्या आमच्या आत्ताशी झाल्यात.
तर अशा प्रकारे आमचे ब्लॉग तर आम्ही एंड करताय. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.
या या पोळ्या खायला सगळ्यांनी. बोल
उद्या सकाळी या.
उद्या सकाळी. Okay, bye, good night. Rivu good night बोल.
बाय.
रिव गुड नाईट बोल.
Good night. Bye. Bye.